मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा धक्का लागून तिघांचा मृत्यू झाल्याप्रकरणी महावितरणच्या अज्ञातावर गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा धक्का लागून तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक लहान मुलगा गंभीर जखमी झाला आहे. तर महावितरणच्या निष्काळजीपणा आणि हयगय केल्यानेच पिता पुत्र आणि भावाचा याच्या दुर्दैवी मृत्यू झाल्याचे नातेवाईकांनी आरोप केला होता. त्यास अनुसरून नातेवाईकांनी दोषींविरोधात गुन्हा दाखल झाल्याशिवाय मृतदेह स्वीकारणार नसल्याचे सांगितले होते. त्यानुसार मिरज ग्रामीण पोलिसात महावितरणच्या अज्ञात हयगय करणाऱ्या आणि निष्काळजीपणा करणाऱ्या व्यक्तीविरोधात नातेवाईक सुनील भरत कांबळे, राहणार म्हैसाळ यांनी फिर्याद दिली आहे. तर या दुर्दैवी घटनेत परिसनाथ मारुती वनमोरे वय चाळीस, साईराज परिसनाथ वनमोरे वय आठ आणि प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वय अडतीस, राहणार सर्व सुतारकीमळा, म्हैसाळ, तालुका मिरज यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. तर हेमंत परिसनाथ वनमोरे वय दहा हा गंभीर जखमी असून त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
नमस्कार, मी इन्स्पेक्टर भैरू तळेकर, पोलीस निरीक्षक, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. आज मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत म्हैसाळ गावी सुमारे साडे दहा वाजण्याच्या सुमारास एम एस ई बीच्या तुटलेल्या वायरला गावातील शेतकरी परिशनाथ मारुती वनमोरे आणि त्यांचा मुलगा साईराज हे शेतात वैरण आणायला गेले असता तुटलेल्या विद्युत तारेला स्पर्श होऊन जागीच ठार झाले. सोबत त्यांचा मुलगा हेमंत हा सोबत होता, तो ओरडला आणि त्यांच्या चुलत्याला बोलत असताना तेही दुसऱ्या वावरातल्या वायरला पाण्यात शॉक उरलेल्या वायरला चिकटून त्यांचाही मयत झालेला आहे आणि हेमंत हा मुलगा जखमी झालेला आहे. या अनुषंगाने संबंधित युवावर निष्काळजीने हयगयपणाचा गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास A P I Sunil Gurav करीत आहेत.